नमस्कार सर्वांचे, RG Academy मी रेश्मा गोळे सरांचे स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, आपण संख्या विशेषणाचे उपप्रकार पाहत आहोत व संख्या विशेषणाचे उपप्रकार मागील लेक्चर मध्ये आपण दोन कव्हर केलेले आहेत आणि आता आपण तिसरा संख्या विशेषणाचा उपप्रकार पाहत आहोत, तो म्हणजे आवृत्तीवाचक विशेषण. मग आवृत्तीवाचक विशेषण म्हणजे काय? याच्या अगोदरील तुम्हाला जर उपप्रकार पाहायचे असतील तर मागील लेक्चर नक्की पाहून घ्या. आवृत्तीवाचक विशेषण, मग यामध्ये आपण याची व्याख्या कशी केली जाईल किंवा याची व्याख्या कशी लक्षात ठेवायची हे देखील ट्रिकने सांगणार आहोत. मग चौपट, दसपट, दुहेरी, द्विगुणित ही विशेषणे संख्येची किती वेळा आवृत्ती झाली हे दाखवितात, यांना आवृत्तीवाचक संख्या विशेषणे म्हणतात. काय करतात ही विशेषणे? संख्येची किती वेळा आवृत्ती, आवृत्ती म्हणजे काय तर परत परत, म्हणजे संख्येची आवृत्ती झाली हे दाखवितात, यांना आवृत्तीवाचक संख्या विशेषणे म्हणतात. मग ती कोणती? चौपट, दसपट, दुहेरी, द्विगुणित, तसेच दोसुती, तिपेडी, चौघडी, चौपदरी, शतगुणित हे काही शब्द. तर हे काय आहेत? आवृत्तीवाचक. आवृत्ती म्हणजे काय तर पुन्हा पुन्हा किंवा त्याच गोष्टीची आवृत्ती आहे, यालाच आपण काय म्हणतो? आवृत्तीवाचक विशेषणे. मग आता चौपट मुले, मुले किती आहेत? मुलांची आवृत्ती किती आहे? चौपट. मग याच्यातील आवृत्तीवाचक विशेषण काय होईल? चौपट. चौपट हे काय झालं? आवृत्तीवाचक विशेषण झालं. तर दुसऱ्या उदाहरणामध्ये दसपट मुले, किती आहेत मुले? मुलांची आवृत्ती किती आहे? दसपट. मग हे दसपट काय झालं? आवृत्तीवाचक विशेषण झालं. दुहेरी, दुहेरी रंग, रंगांची आवृत्ती कशी आहे? दुहेरी. मग हे दुहेरी काय झालं तर आवृत्तीवाचक संख्या विशेषण झालं. हे देखील लक्षात ठेवायचं आहे, कारण हे संख्या विशेषणाचे उपप्रकार आहेत. तर संख्या विशेषणाचा तिसरा प्रकार लक्षात आला का तुमच्या? आवृत्ती. आवृत्तीमधील आवृत्तीवाचक संख्या विशेषण मधील फक्त आपल्याला आवृत्ती हा शब्द लक्षात ठेवायचा आहे आणि त्यावरून त्याचे उदाहरणे किंवा त्याचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि व्याख्या देखील लक्षात ठेवायची आहे. संख्येची किती वेळा आवृत्ती झाली हे दाखवतं, त्यालाच आवृत्तीवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. चला तर संख्या विशेषणाचा चौथा उपप्रकार पाहूया, पृथकत्ववाचक विशेषण. मग पृथकत्ववाचक विशेषण म्हणजे काय? एक एक मुलगा दहा दहांचा गट, एक एक मुलगा दहा दहांचा गट, यातील एक एक आणि दहा दहा ही विशेषणे वेगवेगळा असा बोध करून देतात. वेगवेगळा म्हणजे काय, एक एक मुलगा, दहा दहांचा गट, यातील एक एक आणि दहा दहा ही काय करतात, विशेषणांचा वेगवेगळा असा बोध करून देतात. अशांनाच काय म्हणतात तर पृथकत्ववाचक विशेषणे म्हणतात. पृथकत्ववाचक विशेषणे असे म्हणतात. तर पृथकत्ववाचक म्हणजे काय, मग वेगवेगळं, पृथक म्हणजे काय, वेगवेगळा असा बोध करून देतात. आपण म्हणतो ना एक एकचा गट, दहा दहांचा गट, दोन दोनचा गट, तर हे काय आहे मग पृथकत्ववाचक विशेषण, संख्या विशेषण आहे. मग त्याच्यातीलच आता काय आपलं संख्या विशेषणाचा शेवटचा उपप्रकार अनिश्चित विशेषण. अनिश्चित याची देखील त्याच्या नावातच त्याची व्याख्या किंवा ट्रिक आहे. अनिश्चित सर्व, थोडी, काही, इतर आणि इत्यादी ही काय आहेत तर ही संख्या विशेषणे निश्चित अशी संख्या, निश्चितपणे अशी संख्या दाखवित नाहीत, म्हणून यांना काय म्हणतात, अनिश्चित संख्या विशेषणे म्हणतात. मग अनिश्चितचं लक्षात ठेवायचं की निश्चितपणे सांगता येत नाही याची संख्या नेमकी किती मुले आहेत, 2 की 1 का 10 10, असं म्हणजे काहीच याच्यात निश्चित, सर्व, सर्व मुले, थोडी मुले, काही व्यक्ती, आपण असं बोलून जातो. मग याला अनिश्चित विशेषणे, अनिश्चित संख्या विशेषणे म्हणजे निश्चितपणे त्यांची संख्या सांगता येत नाही की हे 10च आहेत, हे 5 आहेत, हे अशी निश्चित संख्या नसते. म्हणजेच काय असते, अनिश्चित संख्या असते, यालाच अनिश्चित विशेषणे असे म्हणतात. मग संख्या विशेषण हा प्रकार तुमच्या सगळ्या लक्षात आला का? आपण त्याचा पहिला प्रकार ते 5 प्रकार पाहिले आहेत, फक्त आपले गणनावाचकचे उपप्रकार घ्यायचे राहिले आहेत, ते देखील आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये नक्की कव्हर करूया. तुम्हाला कसे वाटले हे व्हिडिओ, आवडले असतील तर नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तसेच तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना देखील हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. धन्यवाद.